9 ऑगस्ट रोजी सगळीकडे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात आदिवासी दिन साजरा होताना पाहायला मिळाला. आदिवासी समुदायाच्या मानवी अधिकाराचं संरक्षण व्हावं, संस्कृतीचं रक्षण व्हावं, त्यांचा जल, जंगल आणि जमिनीवरील अधिकार अबाधित राहावा, त्यांची विशिष्ट संस्कृती, ओळख, हक्क आणि अधिकाराची ओळख, सामाजिक ऐक्य, अस्तित्व, स्वाभिमान, आत्मसन्मान, अस्मिता कायम राहावी यासाठी व्यापक जनजागृती आणि प्रयत्नांची आवश्यकता लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाकडून हा दिवस दरवर्षी जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक तालुका एक कार्यक्रम असा आगळावेगळा उपक्रम या निमित्तानं राबवला गेला. आदिवासी समाजाचे कुलदैवत असणाऱ्या भगवान श्री महादेव यांची आरती करून भगवान महादेवांच्या मंदिरासमोर आदिवासी समाज बांधवांकडून विविध पथनाट्य सादर करण्यात आले. यामध्ये महिलांचा मोरघा डान्स, आदिवासी कांबड नाच, आदिवासी संबळ नृत्य यासारखे विविध आदिवासी नृत्य आदिवासी समाज बांधवांकडून सादर करण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे पहिल्यांदाच एक तालुका एक कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. सकल आदिवासी समाज त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या वतीने त्र्यंबक राजास परंपरेनुसार चालत आलेली मानाची आदिवासी पगडी भेट देण्यात आली. तसेच आदिवासी समाजाची कलाकृती पथकांद्वारे संपूर्ण गावात सादर करण्यात आली.
त्र्यंबकेश्वर तालुका हा आदिवासी तालुका ओळखला जात असल्यामुळे जागतिक आदिवासी दिनाचा औचित्य साधून संपूर्ण तालुक्यातील मित्रपरिवार, समाज बांधव, हितचिंतक, नेते, ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक यांच्या सर्वांच्या संमतीने एक समिती नेमण्यात आली होती आणि जागतिक आदिवासी दिन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा साजरा करता येईल असं त्र्यंबकेश्वरमध्ये प्रथमच असं आगळं वेगळं नियोजन हे समितीतर्फे करण्यात आलं.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा.
जागतिक आदिवासी दिनाचा त्याची रूपरेषा एक थोडक्यात सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम सकाळी एक कमीत कमी 5000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम होता. त्याच्यानंतर महापुरुषांचं प्रतिमापूजन झालं आणि त्यानंतर आपलं पूर्ण त्र्यंबकेश्वर गावात मिरवणूक होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाने सांगण्याचा मुद्दा म्हणजे आमच्या आदिवासी समाजाकडून जी काही एक मानाची पगडी आम्ही छोटीशी बनवलेली होती, ती आज आम्ही प्रभू त्र्यंबक राजांचरणी अर्पण केली आहे. आणि या कार्यक्रमाला गावातूनच नव्हे तर पूर्ण तालुक्यातून अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता सर्वांचा. महिला, पुरुष, मुलं सगळ्यांचा अगदी भरभरून असा प्रतिसाद होता.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.